नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी बिना भाजणीची मस्त अशी आपण चकली बनवणार आहोत. फक्त एक वाटी रवा आणि तांदळाचं पीठ वापरून आपण अशी ही मस्त काटेरी अशी आपण ही चकली बनवणार आहोत. चला तर अशी ही काटेरी आणि खुसखुशीत चकली कशी बनवायची ते आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या. बघा, इथं मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी 2 वाटी पाणी घालणार आहे. बघा, ही जी वाटी आहे त्याच वाटीचं मी प्रमाण सगळं घेणार आहे, त्यामुळं ह्या वाटीनं बरोबर मी 2 वाटी इथं पाणी टाकलेलं आहे आणि 2 चमचे फक्त आपल्याला इथं तेल टाकायचं आहे. तुम्ही इथं तेलाऐवजी तुपाचा पण वापर करू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याला आपण उकळी येऊ द्यायची आहे. आता पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण 1 वाटी रवा टाकणार आहोत. 1 वाटी रवा हा बारीक रवा घ्यायचा आहे, मोठा रवा घ्यायचा नाही. आणि पाणी उकळायला लागलं की लगेचच आपण यामध्ये हा रवा टाकायचा आहे आणि रवा पूर्ण आपण हा परतवून घ्यायचा आहे. म्हणजे परतवताना यामध्ये गुठळ्या होणार नाही त्याची मात्र काळजी घ्यायची आहे. आता इथं लक्षात ठेवा, 2 वाटी आपण इथं पाणी घेतलेलं होतं, त्यामुळे आपण 1 वाटी इथं रवा वापरणार आहोत. चला तर त्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनटं फक्त याला वाफ काढायची आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता की हा रवा पूर्ण फुललेला आहे, म्हणजे हा रवा शिजलेला आहे. आता काय करायचं, गॅसची बंद करायचा आहे आणि ह्या रवा आपण उतरवून घ्यायचा आहे. आता इथं मी गॅसवरनं उतरवून घेतलेला आहे. एक परात घ्या, नाहीतर एखादं बाऊल घ्या आणि या ह्याच्यामध्ये आपण हा रवा पूर्ण काढून घेणार आहोत. बघा, रवा अतिशय गरम आहे, कारण पूर्ण रवा आपण हा शिजवून घेतलेला आहे, त्यामुळं हा रवा थोडासा गरम आहे. आता इथं काय करायचं आहे, या अगोदर आपण पीठ यामध्ये मिक्स करणार आहोत, त्या अगोदर आपण यामध्ये मसाले ॲड करूया. इथं 2 चमचे मी लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा हळद घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ आपण अगोदर टाकलेलं आहे, पण त्या अगोदर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं करायचं आहे, कारण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण शिजवताना देखील आपण मीठ टाकलेलं होतं. त्यानंतर धनेची पूड अर्धा चमचा टाकायची आहे, तीळ 2 चमचे आणि ओवा 1 चमचा टाकायचा आहे. आणि त्यानंतर ज्या वाटीनं आपण रवा घेतला होता त्याच वाटीनं बरोबर मी इथं 2 वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे. जे तांदळाचं पीठ म्हणजे हे साधं पीठ आहे, जे आपण वेगवेगळ्या रेसिपींसाठी वापरतो तेच पीठ आहे. आणि आता काय करायचं, हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता एकजीव करताना लक्षात ठेवा, हे आपण जे रव्याचं मिश्रण तयार केलेलं आहे, जे रवा शिजवून घेतलेलं आहे. ते मिश्रण गरम आहे, त्यामुळं जसं जसं आपल्याला हाताला चटके बसणार नाही त्याची मात्र काळजी घ्यायची आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला हे सगळं पीठ एकजीव करायचं आहे. लगेचच यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, कारण रवा शिजलेला आहे त्यामुळं त्यामध्ये मॉइश्चर असू शकतं. त्यामुळं आपण थोडंसं अगदी उकळलेलं पाणी यामध्ये टाकायचं आहे. गरज असल्यासच टाकायचं आहे, नसेल तर स्किप केलं तरी देखील चालू शकतं. त्यामध्ये देखील हा पूर्ण गोळा तुमचा बनवून घेऊ शकता. चला तर हा पूर्ण गोळा आपण असा बनवून घेतलेला आहे. म्हणजे यामध्ये मी अगदी चमचाभर पाण्याचा वापर केलेला आहे, ते देखील गरम पाण्याचा वापर केलेला आहे. पीठ अजूनही गरम आहे. जेवढं तुम्हाला चकल्या करायच्या आहे तेवढ्याच एक गोळा काढून घ्यायचा आणि बाकीचं पीठ आपण झाकून ठेवायचं आहे. आता इथं लक्षात ठेवा, हे पुन्हा एकदा हा गोळा आपण पूर्ण मर्दून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा इथं की हे पीठ घट्टसर असावं, पातळ पीठ करायचं नाही. आणि आपण जेव्हा चकलीच्या सुऱ्यामध्ये टाकतो तेव्हा हा रोल आपण असा लांब करायचा आहे, कुठंही त्याला अर्धवट ठेवायचं नाही, कारण तर चकल्या तुटतात. त्यामुळं काय करायचं, हा आपल्याला लांब असा हा गोळा तयार झाला पाहिजे. आता काय करायचं यामध्ये, <clears throat> चला तर आता आपण चकल्या पाडायला घेऊया. मी या साच्यामध्ये हे सगळं पीठ घातलेलं आहे. आता त्यानंतर या पद्धतीनं आपण जेवढ्या आपल्या आकाराची चकली हवी आहे तेवढ्या आकाराची चकली आपण पाडून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता की पीठ अतिशय छान आणि मस्त असं भिजलेलं आहे, त्यामुळं म्हणजे शिजलेलं पण आहे, त्यामुळं चकलीला काटे देखील अतिशय सुंदर आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा, जेवढ्या आपण चकल्या तळणार आहोत तेवढ्याच चकल्या करून घ्या. सगळ्या चकल्या करून ठेवायच्या नाहीत, कारण त्या वाळतात आणि तेलामध्ये सुटतात किंवा कडकपणा त्या चकलींना येतो. त्यामुळं काय करायचं, जेवढ्या आपण तळणार आहोत तेवढ्याच चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. इथं तुम्ही पाहू शकता की मी 4 एकदम पाडलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की अतिशय सुंदर अशा ह्या चकल्या बनलेल्या आहेत. थोड्याशा मोठ्या आकारामध्ये मी ह्या चकल्या ठेवलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. चला तर आता ह्या आपण चकल्या तेलामध्ये तळून घेऊया. आता इथं तेल गरम झालेलं आहे, म्हणजे अगदी कडकडीत असं गरम झालेलं आहे. आणि आता एक एक करून आपण यामध्ये चकली सोडणार आहोत. बघू शकता की अतिशय तेल गरम झालेलं आहे. पहिल्यांदा आपण इथं एक टीप महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तेल पहिल्यांदा आपलं अगदी कडकडीतच गरम झालेलं हवं. नंतर थोडासा गॅस मंद करून आपण ह्या चकल्या भाजू शकतो. चला तर ह्यामध्ये आता आपण काय करायचं, जास्त त्याला आपण हलवत बसायचं नाही. थोड्या थोड्या जसजशा भाजत येतील तस तशा आपण ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. आता आणखीन एक यामध्ये टीप जरूर लक्षात ठेवायची आहे. चकलीचं पीठ आपण जेव्हा मळत असतो त्यामध्ये <clears throat> तुम्ही थोडंसं साजूक तूप देखील वापरू शकता. म्हणजे जेव्हा आपण पीठ शिजवताना तेल टाकलं होतं, पण मळताना देखील त्यामध्ये साजूक तूप देखील वापरू शकता आपण, एखादा दुसरा चमचा लागू शकतो. आता त्यानंतर आणखीन एक टीप लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे जेव्हा आपण पीठ मळून ठेवलं ते पीठ पूर्ण चकल्या होईपर्यंत आपलं हे पीठ गरमच असायला हवं, कारण आपण गरम रव्यामध्ये शिजलेल्या रव्यामध्ये आपण पूर्ण काय केलेलं होतं, हे पीठ मळलेलं होतं, त्यामुळं पीठ शेवटपर्यंत आपलं हे गरम असायला हवं. गरम पीठ राहिलं तरच आपली चकली खुसखुशीत होणार आहे. चला तर इथं या बघा, तुम्ही पाहू शकता की मस्त अशा ह्या चकल्या बनलेल्या आहेत. अतिशय सुंदर असा कलर पण आलेला आहे. आता मी तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये देखील इथं चकली तळून दाखवते. तुम्ही बघू शकता की किती मस्त आणि व्यवस्थित अशा काटेरी आणि खुसखुशीत अशा ह्या चकल्या बनून तयार झालेल्या आहेत. चला तर मग अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत चकल्यांचा आस्वाद नक्की घ्या आणि मला कमेंट करून नक्की सांगा. घरच्या साहित्यामध्ये अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये घरच्या साहित्यामध्ये म्हणजेच अगदी 1 वाटी रवा आणि 2 वाटी तांदळाचं पीठ आपल्या घरच्या साहित्यामध्ये असे खुसखुशीत चकल्या जरूर बनवा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. बघा, तुम्हाला इथं मी एक चकली अशी फोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता की किती खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही चकली बनलेली आहे. तुम्ही पाहू शकता, त्याचा आवाज देखील तुम्ही ऐकू शकता की किती कुरकुरीत आणि खुसखुशीत ही चकली बनलेली आहे. तुम्ही ही नक्की ट्राय करू शकता. चला तर अशा वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या आणि कोल्हापुरी तडका या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर अशा या खुसखुशीत चकल्या जरूर बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.